नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी, मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारता यावी, त्यांना प्रोत्साहन देता यावे या उद्देशाने सह्याद्री सामाजिक संस्थेतर्फे डोंबिवलीत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सह्याद्री सामाजिक संस्थेच्या दुसऱ्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रोजंदारीवर काम करणाऱ्या कष्टकऱ्यांची महाराष्ट्रातील व डोंबिवली शहरातील सह्याद्रीरत्न पुरस्कार प्रदान करणारी ही पहिलीच संस्था असावी. सह्याद्रीरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा सामाजिक कार्यात उल्लेखनीय काम करणाऱ्यांना देण्यात आला. सह्याद्री सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नवनाथ पांडुरंग मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व आयोजनाने व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. सह्याद्रीरत्न पुरस्कार विजेते सुलेखा गटकर, मोहन बडगुजर, पुंडलिक पै, स्वप्नाली चव्हाण, बाजीराव माने, प्रशांत जाधव यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी सदानंद थरवर, परिवहन समिती सभापती संजय पावशे, राहुल कामत, सुचिता पाटील, जयदीप दळवी, माणिक उघडे, रामचंद्र जाधव हे मान्यवर स्टेजवर विराजमान होते. उपस्थितांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. यावेळी महिलांच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नवनाथ पांडुरंग मोरे, समाधान लोकरे, रुपेश काळंगे, चंद्रकांत जगताप, सचिन बेडेकर, लक्ष्मण कदम, संजय कवडे, सुनील पाटील, प्रदीप पवार, प्रतीक साबळे आदी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
खरं तर एक पंधरा दिवसापासून कार्यकर्त्यांनी घेतलेल्या अथक मेहनतीचं आज हे फळ आहे. सह्याद्री सामाजिक संस्थेचे दुसरं वर्ष आहे. संस्थेच्या वर्ष वतीनं यावर्षी सह्याद्रीरत्न पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. पुढच्या वर्षी असंच वेगवेगळ्या प्रकारची संस्था कार्य कार्यक्रम राबवित जाईल. आत्तापर्यंत संस्थेनं वर्षातून दोन वेळा ब्लड डोनेटचा कार्यक्रम असतो. वारंवार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं त्यासाठी संस्थेच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. इथून पुढे संस्थेचं संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवून विद्यार्थ्यांना कसा लाभ मिळेल, विद्यार्थ्यांना कसं प्रोत्साहन मिळेल, तसं दुसरं महाराष्ट्र शासना शासन इमारत मंडळाच्या ज्या योजना आहेत कामगारांना त्या योजनाचा लाभ मिळवून देण्यासुद्धा संस्थेच्या वतीनं आता परिश्रमामधनं आत्तापर्यंत आठ आठ कार्ड आले आहेत. इथूनही पुढं असंच संस्थेच्या वतीनं काम चालू राहील. आजच्या या कार्यक्रमाला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष माननीय थरवळ साहेब, संजयजी पावसे साहेब, मनसेचे शहर प्रमुख माननीय राहुल कामत साहेब, विशेष आकर्षण असणारे आमच्या कार्यक्रमाचे अभिनेते सत्यवान तावरे साहेब, आमच्या प्रमुख सल्लागार माननीय गटकळ मॅडम, जाधव साहेब, माझ्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि इथे उपस्थित असलेल्या सगळ्या महिला, या महिलांसुद्धा मी या संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. इथून पुढे यांचं असं सगळ्यांचं सहकार्य लाभावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. अधिकारी उपाध्यक्ष माननीय समाधान लोकरे साहेब असतील, सचिव बाजीराव माने साहेब असतील, किरण पंडित असतील, प्रदीप पवार असतील, संजय कवडे, संस्थेचे खजिनदार ज्ञानेश्वर भोसले, संस्थेचे एकदम म्हणजे खूप प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता रुपेश काळंगे असेल, संस्थेचे इतर अनेक कार्यकर्ते आहेत त्यांचे नाव एकसम घेता येणार नाहीत. त्या सर्व कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमानंतर हा सोहळा आज इथं पार पडत आहे.
बरं, सह्याद्री सामाजिक संस्थेचं पुढील उद्दिष्ट काय आहे?
संस्थेचं पुढील उद्दिष्ट असं राहणार आहे की येणाऱ्या काळामध्ये भविष्यात संस्था जसे आता जे वाटचाल चालू आहे याच्या पलीकडे जाऊन काय काम करतील, म्हणजे विद्यार्थ्यांच्या बाबत संस्था काम करत राहील. दुसरी गोष्ट की कामगारांचं जे आरोग्य आहे त्याच्या शासनाच्या योजनाबरोबर संस्था त्यांना काय देऊ शकते, संस्थेच्या माध्यमातून येणाऱ्या कामगारांना अडचण ती कशी निवारण करते, समजा एखाद्याचं हॉस्पिटल बिल असेल त्याच्यावरती कसं काय तोडगा करता याबाबत सुद्धा संस्थेचे प्रयत्न चालू आहेत.
त्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.